येवला येथे घोड्यांच्या शर्यतीनं झालेल्या शौकीनांच्या काळजाचा ठेका चुकवला. कोठेवाडी, पंजाब आणि माळवा जातीची भारदस्त देहयष्टी, नखरेबाजपणा आणि रुबाबदार अश्व पाहताना कोणीही प्रेमात पडेल असं दृश्य. दीडशेवर घोड्यांच्या सहभागाने दिवसभर रंगलेल्या या देखण्या स्पर्धेमध्ये कच्छची राणी विजेती ठरली. येथील अश्वशौकीनांनी सलग दुसऱ्या वर्षी ही स्पर्धा घेत राज्यभरातील अश्वांना येथे निमंत्रित केलं होतं. या स्पर्धेसाठी सांगली, सातारा, पुणे, नगर, औरंगाबाद, जळगाव, धुळे, जालना, नाशिक, लोणावळा, सातारा, पुणे नगर, माथेरान तसेच गुजरातमधील कच्छ आणि भुज या ठिकाणाहून स्पर्धेसाठी घोडेमालक आले होते. दिवसभरात विविध कसरती करताना मैदानात मालकाला बसवून घेत धावताना हे अश्व मात्र आपल्याला जिंकायचं आहे या हेतूने धावताना दिसले. घोड्यांच्या गटाने बाद पद्धतीनं पार पडलेल्या या स्पर्धेमध्ये कच्छ भुज येथील नेफाजी दरबार यांच्या राणी घोडीने प्रथम क्रमांकाचे एकावन्न हजारांचे बक्षीस पटकावले, तर दुसरा क्रमांक मिळवत नांदगाव येथील प्रवीण पवार यांच्या घोड्याने एकतीस हजारांचं बक्षीस मिळवलं. सिन्नर येथील विठ्ठल लोणारे यांच्या मोती घोड्याने एकवीस हजारांचे तिसरे बक्षीस मिळवले आणि चौथ्या क्रमांकासाठीची माथेरान येथील भगवान चंचेर यांचा राजा आणि निमगाव मढ येथील परशुराम लभडे यांच्या पंजातील शर्यत टाय झाल्यामुळे पुन्हा एकदा शर्यत झाली आणि यामध्ये चंचे यांच्या राजाने सीमारेषा ओलांडत अकरा हजारांचं बक्षीस पटकावलं. सायंकाळी पाचला झालेल्या अंतिम फेरीनंतर विजेता अश्व आणि त्यांच्या मालकांना रोख पारितोषिकांसह सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. शहराजवळ असलेल्या वडगाव रेल्वे गेटजवळील विशाल रेसकोर्सवर ही स्पर्धा संपन्न झाली. माजी नगराध्यक्ष गोल्डमॅन पंकज पारख, वाळूशेठ संचेती, नेरळचे सरपंच भगवान चंचे, सुभाष पाटील यांच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन झालं. अनेक घोडे मालकांनी आपल्या घोड्यांच्या विविध कला आणि कसरती सादर करत प्रेक्षकांची मनं जिंकून घेतली. पुण्या मुंबईत या शर्यती होतात, मात्र येवल्यासारख्या ग्रामीण भागात प्रथमच स्पर्धा असल्यामुळे जिल्ह्यासह खानदेश मराठवाड्यालगतच्या नगर पुणे भागातूनही प्रेक्षकांनी गर्दी केली होती. अश्वशौकी नगरसेवक शामभाऊ जावळे, पप्पू गांगुर्डे, पिंटू परदेशी, पोपट वाघ आदींनी संयोजन केलं होतं. याप्रसंगी पप्पू गांगुर्डे आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
आजच्या या कार्यक्रमाचं आमचं दुसरं वर्ष आहे घोड्यांच्या शर्यतीचं. मागच्या वर्षी चांगला प्रतिसाद भेटला होता आम्हाला, कमीत कमी दोन अडीचशे घोडे आलेले होते. मागच्या वेळेस पोरबंदर तिकडून गुजरातून बी घोडे आलेले होते आणि ह्या वेळेस त्याच्यापेक्षा जास्त तीनशे ते चारशे घोडे आले पाहिजे असा आमचा अंदाज आहे. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पोरबंदर गुजरात, त्याच्यानंतर कचभुज. कचभुज आपल्यापासून आठशे किलोमीटर लांब आहे. तिथले घोडे इथं आलेले आहे, त्यांना दोन दिवस ट्रॅव्हलिंग करून आलेले. म्हणजे हे फक्त एक हाऊस. घोडा हा काही दूध देत नाही. हा घोडा पाळणं म्हणजे सहजासहजी कोणाची कोणाकडून शक्य होत नाही. पण या सरकारने जी बंदी आणलेली आहे घोडा बैलाच्या शर्यतीवर, ही लवकरात लवकर उठवण्यात यावी आणि ह्या जे घोडे बैल जे हे पाळतात यांचा कुठंतरी शोक पुरा व्हावा, त्याकरता आम्ही ही रेस भरवलेली आहे. आणि ह्या रेसमध्ये आमच्या अटी व नियम आहे का कोणत्याही घोड्याला कोणत्याही प्रकारची मारहाण झाली नाही पाहिजे, कोणत्याही प्रकारचा इजा नाही झाली पाहिजे. असं काही आढळल्यास आम्ही त्या घोड्याला बाद करण्यात येणार आहे.
काय कारण आहे सगळं आयोजित करायचं?
याचं कारण असं का घोडा जो पाळतो लहानपणापासून जो बच्चा घेऊन घोडा पाळतो, आता घोड्यांच्या किमती तर लाखोची लाखोनी आहे. जो घोडा पाळतो त्याचा शौक काय, तो एकच शौक आहे का घोड्यावर बसणे आणि फिरणे. आणि त्याच्यासाठी जर त्याला जर त्या प परमिशन नसली तर तो घोडा पाळून तो काय उपयोग काय त्याचा. हा, याच्याकरता हे शर्यती चालू झाले पाहिजे आणि घोड्या शौकीनांचा शौक बी पूर्ण झाला पाहिजे. आणि घोड्यावर बसणे हा एक लई मोठा व्यायाम आहे. जसे तुम्ही रोज पायी पायी चालतात चार पाच किलोमीटर, तसं जर तुम्ही एक घंटा जरी घोड्यावर बसून रपेट मारली तर तुमच्या पुऱ्या शरीराचा व्यायाम होतो. आणि हे जर खोटं असेल तर हे डॉक्टरांच्या सल्ल्याने विचारून घ्या. त्याच्याकरता हा खेळ भरवण्यात आलेला आहे.
News reporter Santosh Bhatav, S nine media, Yeola.